एकनाथ शिंदेंनी बंड केलं, सरकार कोसळलं आणि फडणवीसांनी त्यांना साथ दिली. सत्तेचा नवा खेळ सुरू झाला, पण जिथं डाव पूर्ण वाटत होता तिथं अचानक अजितदादा मैदानात उतरतात. पण नेमकं असं काय घडलं की फडणवीसांना अजून एका साथीदाराची गरज भासली? हे फक्त युतीचं राजकारण होतं की पुढच्या अनेक वर्षांच्या रणनीतीचा भाग? याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बंड केलं आणि फडणवीसांसोबत मिळून नवं सरकार स्थापन केलं. हे सगळं महाराष्ट्रानं पाहिलंय. सरकार पडताना पाहिलं, नवीन सरकार उभं राहताना पाहिलं आणि या सगळ्यात राजकीय इतिहासात एक वेगळीच घटना घडली. भाजपकडे संख्याबळ अधिक असूनही मुख्यमंत्रीपद शिंदेंना मिळालं आणि देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. तेव्हा अनेकांनी म्हटलं की फडणवीसांनी मोठेपणा दाखवला, राजकीय त्याग केला वगैरे वगैरे. पण खरं विचार केला तर हा काही त्याग वगैरे नव्हताच. हा होता फडणवीसांचा पहिला डाव, ज्यातून त्यांना शिंदेंची गरज होती, पण त्याही पेक्षा अधिक शिंदेंवर नियंत्रण ठेवणं आवश्यक होतं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, पण तेथून पुढं जसं जसं सरकार चालू लागलं तसं शिंदे गटाचा आत्मविश्वास वाढत गेला आणि त्यांचं स्वतःचं अस्तित्व तयार होत होतं. सत्ता होती, निधी होता, लोकप्रतिनिधी होते आणि जनतेमध्ये ते शिवसेनेचे खरे वारसदार म्हणून मानले जात होते. आणि याच दरम्यान देवेंद्र फडणवीस यांचं वजन हळूहळू कमी होण्याची शक्यता निर्माण झाली होती. भाजपचं बळ असूनही उपमुख्यमंत्री पद आणि निर्णय प्रक्रियेत शिंदे गटाचं वर्चस्व हे सगळं फडणवीसांसाठी दीर्घकालीन धोका बनू शकत होतं. दुसरीकडे एक जळता आणि सतत डोकं वर काढणारा राजकीय प्रश्न फडणवीसांच्या पाठी लागलेला होताच. काय तर मराठा आरक्षणाचा मुद्दा. देवेंद्र फडणवीस हे सुरुवातीपासून या विषयावर टार्गेट झालेले होते. न्यायालयीन लढा असो की रस्त्यावरचा जनाक्रोश, फडणवीस हेच या प्रश्नावरचे मुख्य पोस्टर बॉय झाले. आणि याउलट एकनाथ शिंदेंना मराठा समाजात थोडासा सॉफ्ट कॉर्नर मिळालेला होता, विशेष करून त्यांनी स्वतः मराठा असून काही ठिकाणी भावनिक अपील केल्यामुळे. त्यामुळे जर केवळ शिंदे प्लस फडणवीस अशीच युती राहिली असती तर पुढे जाऊन आरक्षणाचा संपूर्ण रोष एकट्या फडणवीसांवरच कोसळला असता. ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेऊनच फडणवीसांनी एक महत्त्वाचा राजकीय डाव खेळला, अजित पवारांना सत्ता दिली आणि त्यांना युतीत सामील करून घेतलं. पण हा निर्णय काही क्षणिक नव्हता. यामागं बारीक सारीक राजकीय गणित आणि दीर्घकालीन रणनीती होतीच. अजित पवारांचा प्रवेश म्हणजे तिसऱ्या शक्तीचा उदय. आता सत्ता शिंदे आणि फडणवीस यांच्यात विभागली जाणार नाही, तर त्यात अजित पवारांचाही समावेश होणार. परिणाम काय झाला तर कोणताही एक पक्ष फारसा वर जाणार नाही, प्रत्येकालाच मर्यादा राहणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिंदे गटावरचा वचक फडणवीसांनी टिकवून ठेवला. एकनाथ शिंदे हे तेव्हा मुख्यमंत्री असले तरी त्यांच्याच सरकारमध्ये अजितदादांचा गट देखील वजनदार वाटू लागला होता. सत्ता, निधी, पद सगळ्याच गोष्टीत अजित पवारांचं स्थान निर्माण झालं. त्यामुळे शिंदेंचा बोलबाला थोडाफार कमी झाला आणि ते काही प्रमाणात बॅकफूटवर गेले आणि पुढे जाणाऱ्या स्वतःचं वेगळं अस्तित्व उभं करणाऱ्या एकनाथ शिंदे यांचा दोर फडणवीसांनी बरोबर आवळला. फडणवीसांच्या डोक्यात आणखीन एक महत्वाचा डावपेच चालू होता आणि तो म्हणजे शरद पवारांचा प्रभाव कमी करणं. अजित पवारांना वेगळं करून सत्ता दिली तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडते, शरद पवार कमकुवत होतात आणि विरोधी आघाडीचं नेतृत्व कोलमडतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीआधी शरद पवारांना कमजोर करणं भाजपसाठी अत्यंत आवश्यक होतं, कारण जर महाविकास आघाडी घट्ट राहिली असती तर ती भाजपसाठी मोठा धोका ठरली असती. त्याचबरोबर अजितदादांचा भाजपसोबत येणं म्हणजे मराठा, ओबीसी आणि शेतकरी वर्गात भाजपला प्रवेश मिळवणं. अजित पवार हे पश्चिम महाराष्ट्रातील प्रभावी ग्रामीण मतदारांमध्ये लोकप्रिय आणि मराठा समाजाचे एक मोठे चेहरे आहेत. फडणवीस हे ब्राह्मण समाजाचे प्रतिनिधी असल्याने भाजपवर सवर्ण पक्ष असल्याची टीका होत आली आहे. अशा परिस्थितीत अजित पवारांचा भाजपसोबत असणं म्हणजे भाजपचं सामाजिक समीकरण अधिक बळकट होणं, म्हणजेच सोशल इंजिनिअरिंग ही एक अत्यंत महत्त्वाची पायरी होती. याच साखळीत अजून एक मुद्दा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात भाजपचा शिरकाव. शिवाय सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर हे सगळे भाग राष्ट्रवादीचे बालेकिल्ले मानले जातात. भाजपला तिथं प्रवेश करायचा असेल तर एक ठोस नेतृत्वाची गरज होती आणि अजित पवार हे तिथलं एक मोठं नाव आहे. त्यामुळे त्यांना युतीत घेणं म्हणजे त्या भागात भाजपला थेट डोर एंट्री मिळणं. याशिवाय फडणवीसांनी अजित पवारांना युतीत घेतल्याचं आणखीन एक कारण म्हणजे विरोधकांमध्ये फूट पाडणं. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस हे जर एकत्र आल्याने भाजपसमोर एक मजबूत विरोध होता, पण अजितदादा बाहेर पडले की विरोधकांची एकता खिळखिळी होईल आणि शरद पवार कोणाचे, दादा कोणासोबत यामध्ये जनतेचा गोंधळ होईल. शिवाय कोण खरी राष्ट्रवादी, कोण खरा शिवसैनिक अशा संभ्रमातून विरोधकांचं मतविभाजन होण्याची शक्यता वाढल्याने ही भाजपसाठी संधी ठरेल हे ओळखूनच फडणवीसांनी दादांना युतीत घेतलं. आणखीन एक मुद्दा म्हणजे अजितदादांच्या मागील फाईल, सिंचन घोटाळा, आर्थिक अपहाराचे आरोप यामुळे अजितदादा थोडे प्रेशरमध्ये राहू शकतात. भाजपकडे तपास यंत्रणा आहेत, E D, C B I, I T, त्यामुळे भाजपसाठी दादा एक मॅनेजेबल पार्टनर बनले. म्हणजे काय तर ते फारसा विरोध करणार नाहीत आणि आपली भूमिका पक्की ठेवतील असं भाजपला वाटलं आणि तसंच घडलं देखील अशा चर्चा आहेत. शेवटी सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे फडणवीसांची स्वतःची राजकीय पुनर्बांधणी. दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्रीपद मिळणार असताना उद्धव ठाकरे बाहेर गेले आणि दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद घेतलं. अशा परिस्थितीत फडणवीसांच्या हाती काहीच राहिलं नसल्यासारखं चित्र निर्माण झालं होतं. पण अजितदादांना सत्ता देऊन आणि शिंदेंना बॅलन्स करून फडणवीस पुन्हा राजकीय बॅलन्सर म्हणून पुढे आले. यामुळे पुढच्या मुख्यमंत्री पदासाठी ते पुन्हा एक मजबूत चेहरा बनले, एका शांत पण ताकदवान धोरणी नेत्यासारखे. काही दिवस पदापासून दूर राहिले पण पुढच्या वर्षानुवर्षांसाठी त्यांनी स्वतःला मजबूत आणि भक्कम बनवलं. हे फक्त सत्ता टिकवण्यासाठीचं राजकारण नव्हतं, हे होतं एक मोठं खोल आणि दूरदृष्टी असलेलं खेळपट्टीवरचं राजकारण, जिथं एकनाथ शिंदेंचं बंड, अजित पवारांचं आगमन आणि फडणवीसांची शांत पण ठाम रणनीती या सगळ्यांनी मिळून महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवी दिशा दिली. पण एक गोष्ट मात्र नक्की, राजकारणात कोण आपला आणि कोण परका हे जितकं दिसतं तितकं सरळ नसतं. आणि फडणवीसांनी अजितदादांना सोबत घेणं हे केवळ सरकार वाचवण्याचा खेळ नव्हता, तर ते होतं पुढील दशकांचं नेतृत्व साधण्याचं शांत पण निर्णायक पाऊल. आणि म्हणूनच राजकारण डेंजरच आहे हे खरं आहे, कारण इथं जे काही आपल्या डोळ्यांसमोर घडतंय ते दिसताना जरी नॉर्मल वाटत असलं तरीही त्यामागचं सत्य काही वेगळंच असतं, हे आपण अनेकदा पाहिलंय. असो, या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? जर अजितदादा शिंदे आणि फडणवीस यांच्या युतीत नसते तर आजची शिंदेची ही अवस्था झाली नसती असं तुम्हाला वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.